विधानसभेच्या अधिवेशन खुर्च्या लावणार तिकडे तू बी ना खाली देखता जोशी आले काय तू देखता उठप मान्य म्हणजे नेमकी कुठले कुठले प्रश्न डीपीडीसीची मीटिंग व्हायच्या अगोदर या शहराचे विविध काय विषय आहेत कारण की त्याच्यावर चर्चा करणं गरजेचं होतं आज कलेक्टर साहेबांना मुंबईत पुरस्कार मिळणार होता पण हा दौरा मी ऑलरेडी ठरवला होता कारण परत पुढचे आठवडाभर आमचे सगळे दौरे ठरलेले आहेत म्हणून मी आज अर्जंटली इकडे आल्यामागचा उद्देश असा होता की आज महानगरपालिका आहे महानगरपालिकेचे काही विषय प्रलंबित आहेत ते घेऊन पुढे डी पी सीमधून त्याला काय आपण निधीची उपलब्धी करून देऊ शकतो किंवा काय काम करू शकतो याकरता तो एक होता तसंच जिल्हा परिषदचा पण त्याचप्रमाणे आम्ही सगळ्या आज आढावा घेतला शिक्षण विभागात हेल्थ विभागात जिकडे कुठे काही कमतरता आहे डी पी डी सीमधून को काय आपण निधी उपलब्ध करून देऊ शकतो त्याचप्रमाणे पोलीस विभागाचा पण असताना गाड्यांची आवश्यकता आहे दोन पोलीस स्टेशनची आवश्यकता आहे या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला प्लस लॉ अँड ऑर्डर असेल असेल अनेक लोक आम्हाला फोन करतात पाण्याचा प्रश्नाचा असेल या आसे सगळ्या विषयावर आज सर्व अधिकाऱ्यांशी आज बैठक घेतली पुढच्या वेळेस येईन त्यावेळेस सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व अधिकारी असे कॉमन कारण की आज आता थोडंसं बेसिक काय रिक्वायरमेंट आहे महापालिका जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम पोलीस या सगळ्यांचा आज आम्ही आढावा घेऊन त्या सगळ्याची माहिती घेतलेली आहे त्यांच्याशी चर्चा केलेली आहे विस्तृत अशी चर्चा झालेली आहे आणि ज्या डी पी डी सीच्या मिटिंगच्या अगोदर त्याच्यातले अनेक विषय आम्ही मार्गी लावायचा प्रयत्न करू त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करू कारण काय नाही तर कित्येक वेळेस काही अर्जंट विषय असतात ते सोडून आणि आम्ही आता लोकप्रतिनिधींना पण सांगितलं आहे की आपल्या भागातले जे काही प्रायोरिटीचे विषय असतील त्याचे प्रस्ताव त्यांनी आमच्याकडे सादर करावे जेणेकरून ते आम्ही डी पी डी सीमधून त्याला पैसे देऊ शकू निधी उपलब्ध हो मागेस बैठक नाही त्यांना मदत जी म्हणून द्यायची आहे ते ठरलेले मान्य मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलेलं आहे ते लवकरात लवकर त्यांना निधी उपलब्ध करून आहे त्याच्यावर ऑलरेडी मुंबईत एकदा बैठक झालेली आहे आणि ते एकदा निधी उपलब्ध झाला की तिकडे एक व्हिजिट करून त्यांच्या ते निधी देऊ पालकमंत्री तिकडचे ते हिंगोलीचे सगळे त्याच्यामुळे हिंगोलीला तिकडच्या पालकमंत्री जिवराव जिवराव साहेबांचं माझं बोलणं झालेलं त्यांच्याबरोबर एकदा मी तिकडे दौरा करणार आहोत विहिरींची पाहणी करणे आणि त्याच्यावर ते त्यावेळेसच कलेक्टर्सना सगळ्या सांगितलंय की सीओ जिल्हा परिषदच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या सगळ्या अशा ज्या बिना काटाच्या विरी असतील त्याची पाहणी करून त्याच्यावर कटडा बांधण्याकरता प्रोविजन करण्यात यावं भांडावस्तीच्या संदर्भात विनकारण लोकांमध्ये काही गैरसमज आहे आपला एक तांडावस्तीचा निधी हा आमच्या खात्याच्या अंतर्गत दिला जातो पण ह्याचे जे सगळे प्रस्ताव असतात ते कलेक्टरच्या माध्यमातून आम्हाला लोक निवेदन देतात आम्ही कलेक्टरला पाठवतो आणि कलेक्टर ते प्रस्ताव मंजूर करून पाठवतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला उपलब्ध करून देतो निधी कारण की हा नहीं नहीं प्रस्ताव काय आम्ही नाही तयार करत प्रस्ताव हा कलेक्टरकडून येतो त्याच्यामुळे आमदारांचा जो गैरसमज आहे की आम्ही निधी उपलब्ध केला आम्ही नाही निधी प्रस्ताव कलेक्टरकडून आला कलेक्टरने जो प्रस्ताव आम्हाला पाठवला माझं म्हणणं कलेक्टर साहेबांनी जे प्रस्ताव पाठवले याचा चेक हे आमदारांनी केलं पाहिजे आणि समजा चुकीचं तर त्यांनी आम्हाला हे नाही का आम्ही स्थगिती देऊ पण बेसिकली कसं आहे की हा प्रस्ताव हा कलेक्टर थ्रू येतो आम्ही नाही मंजूर करत आम्हाला जो प्रस्ताव कलेक्टरकडून येतो तो आम्ही मंजूर करत असतो त्याच्यामुळे त्यांनी कलेक्टरकडे बसवला आणि माझं म्हणणे की आमदाराने आपल्या मतदारसंघातून कुठला प्रस्ताव चालला हा त्यांनी चेक केला पाहिजे की चेक काय पाठवले मी नाही चेक करू शकत त्या आमदारांनी आपल्या मतदारसंघातले प्रस्ताव गेले की नाही त्यांनी कलेक्टर ऑफिसला त्यांनी चेक केलं पाहिजे जे प्रस्ताव आमच्याकडे आले त्याचा आम्ही निधी उपलब्ध करून दिली मी याची खूप काळजी करत नाही पाच वर्ष आमच्याकडे आज दोनशे सदोतीस आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय ज्याला युतीमध्ये राहायचं ज्याला नसेल ते बाहेर पडतील तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्यांच्या फॅमिलीचा प्रश्न आहे त्यांच्या फॅमिलीमध्ये जर एकत्र येत असेल तर चांगला आहे आनंद आहे आम्हाला शरद पवार आणि आता तुम्ही हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारला पाहिजे ना हा प्रश्न मला विचारून काय उपयोग आहे तुम्ही दोन्ही प्रश्न जे विचारले चुकीचे प्रश्न विचारले ज्याला विचारायला पाहिजे त्याला विचारायचे धन्यवाद नाही असं एखादी कुठली असेल तर मला स्पेसिफिक सूचना द्या आज जेवढ्या काही बातम्या होत्या त्याच्यावर मी ऑलरेडी सीओ बरोबर आणि महापालिकेच्या आयुक्तांबरोबर चर्चा केलेली आहे आणि त्यांना मार्किंग करून दिलेलं आहे नक्कीच त्याच्यावर ऍक्शन केली जाईल पण असा स्पेसिफिक कुठला एखादा केस असेल तुम्ही द्या त्यांच्यावर आम्ही नक्कीच कारवाई करू